तर आज मुलीला म्हणलं मस्त तुम्हाला पावभाजी बनवते, तर दोघी मुली म्हणल्या अजिबात नको, नेहमी नेहमी पावभाजी खाऊन कंटाळा आलाय. तर पावभाजीची सगळी मी तयारी केली होती, पण म्हणलं चला त्यामध्ये काहीतरी आपण ट्विस्ट करूया. तर आज बनवणार आहे पावभाजीचा सँडविच मी. तर इथे दोन बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आपल्याला तासून घ्यायचे आहेत आणि बटाट्याच्या फोडी करून आपल्याला त्या उकडून घ्यायच्या आहेत. तर इथे मी बटाट्याचे फोडी बनवून ते उकडून घेणार आहेत, कारण पावभाजी बनवणार आहे आणि मुलींना पावभाजी खायची नव्हती. म्हणलं आता सगळी तयारी तर मी ऑलरेडी पावभाजीची केलेली आहे, मग आता काय करायचं, तर म्हणलं जरा ट्विस्ट देऊया, पावभाजीचा सँडविच बनवूया. तर बटाटा इथे मी पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे, त्याचबरोबर काही भाज्या घेतलेल्या आहेत, गाजर घेतलेला आहे, शिमला मिरची, टोमॅटो, कांदा, आलं लसूण आणि लिंबू घेतलेला आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील पावभाजीमध्ये घालायला त्या तुम्ही घालून घेऊ शकता. तर गाजर इथे क तासून घेतलेला आहे आणि बारीक बारीक फोडी म्हणजे बारीक कट करून घ्यायचा एकदम, म्हणजे वाफेवरती तो पटकन शिजेल. तर व इथे आपलं गाजर कट करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला शिमला मिरचीसुद्धा कट करून घ्यायची आहे. सगळ्या भाज्या आपल्याला बारीक कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या वाफेवरती आणि अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये बारीक गाळ शिजून तयार होतील. तर इथे आता शिमला मिरची ही आपली झालेली आहे कट करून. त्यानंतर इथे मी टोमॅटो कट करून घेणार आहे आणि तुम्हाला हवं असल्यास तुम्ही टोमॅटोची पेस्टसुद्धा बनवून घालू शकता, कांद्याचीही पेस्ट बनवून घालू शकता. तर मी ते फक्त कटिंग करणार आहे, पेस्ट अजिबात बनवणार नाही. तर टोमॅटोसुद्धा इथे मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर कांदाही याच पद्धतीने कट करून घेणार आहे. आता तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार भाज्या यामध्ये घालू शकता, बीन्स, फ्लावर किंवा बीट, कुठल्याही भाज्या तुम्हाला ज्या आवडतील त्या तुम्ही घालू शकता. मी माझ्याकडे ज्या अवेलेबल आहेत त्याच इथे घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर फ्रोझन वाटाणा नव्हता म्हणून मी आपल्या कडधान्याचा वाटाणा भिजवून उकडून घेतलेला आहे. आता इथे बटाटा उकडायला मी ठेवलेला आहे. तर या पद्धतीने बटाटा लवकर उकडला जातो, जास्त वेळ लागत नाही. तर बटाटाही आपला इथे उकडलेला आहे, पाणी यातलं काढून टाकायचं आहे आणि मी गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचाभर तेल, त्यानंतर एक क्यूब म्हणजे एक आपल्याला तुकडा बटरचा घालायचा आहे आणि छान असं मेल्ट करून घेतल्याच्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचा आहे अर्धा चमचा जिरं. आता जिरे घालून थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. अगदी झटपट ही पावभाजी तयार होते बरं का, आणि ह्याचा सँडविच तर अगदी मस्त लागतो. तर इथे मी आता बटाटा उकडलेला आहे, त्यातलं पाणी काढून घेतलं आणि आपला कांदा परततोय तोपर्यंत हा बटाटासुद्धा मी स्मॅश करून घेतलेला आहे आणि कांदाही आपला हलकासा परतून झालेला आहे, रंगही त्याचा बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट, अगदी थोडीशी आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे आणि छान अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. जसं मगाशी म्हणाले तुम्ही इथे पेस्टसुद्धा वापरू शकता टोमॅटोची, तर मी कट करून घेतलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित गाळ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे शिमला मिरची आणि गाजर. भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, तर यामध्ये शिमला मिरची आणि गाजरसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि भाज्या अगदी गाळ होईपर्यंत आपल्याला यामध्ये शिजून घ्यायच्या आहेत. तर दोन मिनटं आपल्याला हे असंच परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ.
आणि दोन मिनटं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून फक्त एक दोन मिनटं वाफ काढायची आहे, म्हणजे या भाज्यासुद्धा व्यवस्थित शिजतील. तर मी ठेवलेलं आहे झाकण अगदी दोन मिनटासाठी. आता तुम्ही पाहिलं असेल की भरपूर असं पाणी ह्यामध्ये तयार झालेलं आहे आणि भाज्याही व्यवस्थित शिजलेल्या आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर एक चमचा मी घालून घेणार आहे लाल तिखट. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही मसाले यामध्ये घालून घेऊ शकता. त्यानंतर हळद आणि धना पावडर मी घालून घेतलेली आहे. पुन्हा मसाले घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे, आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी उकडलेला वाटाणा आहे तो घालणार आहे. तुम्ही फ्रोझन वाटाणा वापरू शकता, फ्रोझन मटार वापरू शकता. माझ्याकडे नव्हता म्हणून मी जसं आहे तसं मी ही पावभाजी बनवलेली आहे, पण ही पावभाजी अगदी टेस्टी झाली होती. तर उकडलेला वाटाणा यामध्ये मी घालून घेतला आहे. त्यानंतर उकडलेला जो बटाटा आहे स्मॅश केलेला तो आपल्याला यामध्ये घालून एकजीव करून घ्यायचा आहे. एक दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये घालून घ्यायचं आहे पाणी. भाजी आपल्याला लगेचच पातळ जास्त बनवायची नाही आहे, कारण आपण सँडविच बनवणार आहोत. तर लपथपीत अशी जराशी कोरडी भाजी आपल्याला ही बनवायची आहे. तर इथे मिक्स करून झाल्याच्यानंतर एक ते दीड चमचा आपल्याला पावभाजी मसाला घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर भाजी यामध्ये व्यवस्थित शिजेल इतपतच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. भाजीमध्ये मी जास्त पाणी घातलेलं नाही आहे. तर आता हे पाहू शकता तुम्ही, भाजी अगदी मस्त शिजलेली आहे, ही एकजीव झालेली आहे. आता आपल्याला स्मॅशरनी ही भाजी स्मॅश करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे, गाळ करून घ्यायचा आहे भाजीचा. म्हणजे जे वाटाणे आहेत किंवा थोडेफार भाजीचे तुकडे राहिले आहेत त्याचाही गाळ होईल. तर स्मॅशरनी व्यवस्थित स्मॅश करून घेऊया आपण ही पावभाजी. तर अगदी व्यवस्थित ही स्मॅश झालेली आहे. आता आपली ही भाजी डन झालेली आहे. थोडंसं मी बटर यामध्ये घालून घेणार आहे. तर आपली ते पावभाजी तयार झालेली आहे. आता ही पावभाजी आपल्याला एकसारखी हलवून एका वाटीमध्ये काढून थंड करून घ्यायची आहे. आणि सँडविच करताना गरम भाजी अजिबात वापरायची नाही बरं का, थंड करूनच घ्यायची आहे. तर ही भाजी मी वाटीत काढून घेणार आहे. तर इथे मी घेतलेला आहे ब्रेड, चार ब्रेडचे स्लायसेस घेतलेले आहेत आणि कांदा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, बटर घेतलेला आहे आणि एका वाटीमध्ये पावभाजी पण काढून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला ब्रेडला बटर लावून घ्यायचं आहे, सगळ्या बाजूनी स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये भरपूर असं चीजसुद्धा वापरू शकता, मोझरेला चीज ज्याची तार सुटते ते चीजसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर या ब्रेडला मी सगळ्या बाजूनी लावून घेतलेला आहे बटर. आता आपल्याला यावरती पावभाजी लावून घ्यायची. भरपूर अशी पावभाजी लावून घेऊ शकता, असं काही नाही की थोडंच लावायचे, भरपूर अशी लावून घेऊ शकता. पण लक्षात ठेवा की गरम पावभाजी अजिबात लावू नका, नाहीतर ब्रेडचा लगदा होईल बरं का. तर थंड करूनच भाजी यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. तर ब्रेडवरती सगळी भाजी मी स्प्रेड करून घेतलेली आहे. आणि आता आपण सँडविच जसं बनवतो ना, कांदा टोमॅटोचे स्लायसेस ठेवून किंवा काकडीचे स्लायसेस ठेवून, तर तसे स्लायसेस आपल्याला ठेवायचे आहेत. मी फक्त कांदा टोमॅटोचेच ठेवलेले आहे, कारण माझ्याकडे कांदा टोमॅटो होता. तुमच्याकडे जर काकडी वगैरे असेल, जे तुम्ही सँडविचमध्ये वापरता ते तुम्ही यामध्ये वापरून घेऊ शकता. त्यानंतर थोडंसं बटर यामध्ये मी घालून घेतलेलं आहे.
आणि आता वरती ठेवणार आहे त्या ब्रेडलाही आपल्याला बटर सगळ्या बाजूंनी स्प्रेड करून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. भरपूर बटरी असा सँडविच आपल्याला बनवायचा आहे, मस्त टेस्टी होतो, कुरकुरीत लागतो. तर दोन्हीही ब्रेडला मी इथे बटर लावून घेतलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, या सँडविचवरती आपल्याला चीज खिसून घ्यायचं आहे. माझ्याकडे आपलं नेहमीचं चीज जे असतं ते आहे, ते मी खिसून घेतलेलं आहे. तुमच्याकडे मोझरेला चीज जे पिझ्झा वगैरे मध्ये वापरतात तो जर असेल तर तुम्ही तो सुद्धा घालून घेऊ शकता. तर चीज घातल्याच्या नंतर ब्रेडवरती ठेवलेला आहे आणि असा दाब देऊन घ्यायचा आहे, म्हणजे सेपरेट होणार नाही. आता गरम तव्यावरती आपल्याला बटर सगळ्या बाजूने पसरून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपण जो सँडविच तयार केलेला आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती छान असा क्रिस्पी होईपर्यंत, हलकासा क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत दोन्हीही बाजूने आपल्याला बटर लावून शेकून घ्यायचा आहे. झटपट तयार होतो, जास्त वेळ लागत नाही. आणि जरी पावभाजी एकसारखी चवीची जरी असली ना तरी हा सँडविच अजिबात पावभाजीसारखा लागत नाही, वेगळा एकदम बटरी चीजी असा हा सँडविच चवीला लागतो आणि मस्त लागतो. तर दोन्हीही बाजूने आपल्याला क्रिस्पी आणि हलकासा गो गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर मुलांना तुम्ही या पद्धतीने जरा वेगळं काहीतरी बनवून दिलं तर मुलंही खुश होतील, कारण आपण पावभाजी वगैरे नेहमीच बनवतो आणि हल्ली कुठलाही कार्यक्रम, सणसूद असेल, काहीही असेल, कोणाचं फंक्शन असेल, वाढदिवस असेल तर आपण पावभाजी हमखास बनवतो. तर मग त्यामुळे पावभाजी खाऊन खाऊन सगळ्यांनाच, म्हणजे मुलांना नाही सगळ्यांनाच कंटाळा येतो. तर थोडंसं वेगळं किंवा चेंज असं केलं ना तर मुलांनाही आणि आपल्यालाही नक्कीच आवडेल. तर हा सँडविच मी दोन्ही बाजूने असा छान भाजून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता छान असा रंग आलेला आहे. तर दोन्हीही बाजूनी छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर आपला हा सँडविच इथे तयार झालेला आहे. आपण हा सँडविच काढून घेऊया. मस्त असा भाजला गेलेला आहे आणि रंगही अगदी छान आलेला आहे. तर तुम्ही आवाज ऐकू शकता, इथे छान असा आवाज येत आहे, अगदी मस्त क्रिस्पी झालेला आहे. आता हा सँडविच आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि ह्यावरतीही भरपूर चीज आपल्याला घालून घ्यायचं आहे. जसं तुम्ही मगाशी तुम्हाला म्हणाले की भरपूर तुम्हाला चीज आवडत असेल तर तुम्ही भरपूर चीज घालून घेऊ शकता, आतमध्येही भरपूर चीज वापरू शकता. मस्त असा चीजी हा पावभाजी सँडविच तयार होतो आणि टेस्ट तर खूप सुंदर आहे याची, तर तुम्ही नक्की एकदा बनवा. तर आपला मस्त इथे पावभाजी सँडविच, वेगळ्या पद्धतीचा सँडविच आहे हा, पण मस्त असा सँडविच इथे तयार झालेला आहे. चवीला अफलातून लागतो आणि मुलींना हा दिला होता खायला, तर मुलींनासुद्धा हा सँडविच खूप आवडला आणि नेहमीसारखा पावभाजीसारखा अजिबात लागत नाहीये, अगदी वेगळा आणि मस्त अफलातून लागत आहे. तर तुम्ही सुद्धा हा पावभाजी सँडविच एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट करून मला सांगा की कसा झालेला आहे. तर असा मस्त पावभाजीचा आपला क्रिस्पी कुरकुरीत सँडविचसुद्धा इथे तयार झालेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये भरपूर चीजसुद्धा घालू शकता बरं का. तर सँडविच आपला तयार झालेला आहे आणि त्याचबरोबर पावभाजी ते मी प्लेटमध्ये वाढून घेणार आहे, सर्व करून घेणार आहे. तर एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे आपल्याला पावभाजी, त्यावरती भरपूर असं बटर घालून घ्यायचं आहे. त्यानंतर ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी आपल्याला कांदा, टोमॅटो आणि स्लाइस केलेला गाजरसुद्धा इथे ठेवायचा आहे. तर मुली पावभाजी नको म्हणाल्या म्हणून मी पाव काही घेतला नाही, त्याऐवजी मी ब्रेड घेतला होता. तो ब्रेड आपल्याला ताटामध्ये वाढून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर एक लिंबाची फोडसुद्धा मी ताटामध्ये ठेवलेली आहे. तर मस्त अशी सिंपल आपली टेस्टी एकदम पावभाजी इथे तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता.
तर तुम्ही सुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला ना तर एक लाईक आणि भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि बेल आयकनलाही क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.